आपण मनमाड या शहरात आहोत आणि मनमाडपासून एक 3 किलोमीटर असलेलं पाणीवाडी या ठिकाणी आहे. आणि आपण जर बघू शकतो या ठिकाणी कांदा जे आहे लाल कांदा, हा लाल कांदा काढतायत आणि सूर्य एकदम ऊन ओकतोय. जवळपास तापमान जे आहे 39 पर्यंत गेलेलं आहे आणि अतिशय कडक अशा उन्हामध्ये हे कांदा काढण्याचं काम चालू आहे. आणि हा जो लाल कांदा आहे अतिशय महागडं बियाणं घेऊन हा कांदा मोठा केलेला आहे आणि सरकारने या कांद्याचा भाव सध्या उतरवलेला आहे, कारण या लाल कांद्याला सध्या 900 ते 1000 रुपये फक्त भाव भेटत आहे आणि त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये नाराजी पसरलेली आहे. गेल्या गेल्या 15 दिवसापूर्वी हाच कांदा 2,500 ते 3,000 रुपये भावाने विकला जात होता आणि आज या कांद्याचा भाव उतरलेला आहे, त्यामुळे शेतकरी नाराज आहे. आणि जवळपास 300 रुपये मजुरी या कांदा काढण्यासाठी महिलेला द्यावा लागते, शेतमजुराला. आणि या मजुरीमुळे हा 900 आणि 1000 रुपये जर का कांदा गेला तर शेतकरी वर्गाला परवडत नाहीये. पाणी सध्या विहिरीतलं आटलेलं आहे, विहिरींनी तळ गाठलेला आहे आणि अशाही परिस्थितीमध्ये शेतकरी राजा हा अक्षरशः टँकर आणून हा कांदा जो आहे हा हिरवागार ठेवलेला आहे की भाव भेटेल. आणि शेतकऱ्याचे काही स्वप्न असतात, लग्न कार्य वगैरे, मुलांचे शिक्षण, या गरजा पूर्ण होतील, परंतु शेतकरी वर्गाला भाव मिळत नसल्याने शेतकरी नाराज झालेला आहे. उत्पन्न करणारे पाणीवाडीचे, आपण त्यांच्याशी बोलूया. दादा, सध्या कांद्याला भाव काय चालू आहे आणि हा कांदा या भावाने परवडतो का तुम्हाला?
कांद्याला मागल्या हप्त्यात 2,000 ते 2,500 रुपये मार्केट होतं. आता 4-5 दिवसापासून 1000-1100 रुपये लाल कांदे विकते आहे आणि उन्हाळी बी 1200-1300 रुपये विकते आहे. आम्हाला हे कांदे भाव परवडत नाही.
सध्या विहिरीला पाणी आहे का?
नाही, येतं टँकरनं आम्ही पाणी टाकून कस तरी जगवले कांदे. पुन्हा उळं इकतच आहे, कांदे लागवड इकतची, त्याच्यामुळे मजुरी पण 250 रुपये बाई मागते. खाद खत कुठंच कुठं गेलंय.
खताचे भाव वाढलेले आहेत. त्याचप्रमाणे सुरुवातीला मोठ्या प्रमाणात पाऊस होता, त्यामुळे शेतकरी वर्गाने अक्षरशः जे बियाणं असतं कांद्याचं, हे बियाणं विकत घेतलेलं होतं खूप महागडं असं, आणि ते शेतात टाकलं. शेतात टाकल्यानंतर वरून मुसळधार पाऊस झाला आणि त्या पावसाने पूर्ण रोप जे आहे लावलेलं ते पिवळं होऊन खराब झालं. त्यानंतर पुन्हा कांद्याचं परत उळं आणावं लागलं रोप आणि परत टाकावं लागलं आणि परत त्याच्यानंतर हा कांदा अक्षरशः लहान मुलाला जसा जीव लावतात, मुलगा आजारी पडला की लगेच आपण इंजेक्शन द्यायला जातो, त्या प्रकारे हे कांदा जी पात असते ही थोडी पिवळी झाली की हिला फवारणी मारायची, हिला वेगवेगळे औषधं मारायचे आणि त्या निंदायचं, त्याला खत द्यायचं, युरिया द्यायचा आणि अशा प्रकारे आता हा कांदा काढणीस आलेला आहे आणि तिकडे शेतकऱ्याचं मार्केटला भाव उतरलेला आहे.
टाकलं.
त्यामुळे शेतकरी वर्ग सध्या संतप्त होतोय. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.